नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत आता soyabean उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर soyabean उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण आज घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 2023मध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर कमी पाऊस झाल्यामुळे अनेक जिल्ह्यांना दुष्काळ मंजूर करण्यात आला असून शासनाने काही प्रमाणात शेतकऱ्यांना मदत दिली आहे. तसेच कमी प्रमाणात पाऊस झाल्यामुळे soyabean पिकाच्या उत्पादनामध्ये सुद्धा घट निर्माण झाली. त्यामुळे कमी भाव आणि उत्पादनात झालेली घट या कारणामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. उत्पादनात कमी असल्यामुळे सोयाबीनचे भाव वाढीव द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असताना शेतकऱ्यांना आता महाराष्ट्र शासनाने आर्थिक मदत देण्याची घोषणा केली आहे. सविस्तर माहिती अशी आहे की मित्रांनो, राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी काल लातूर येथील आयोजित कार्यक्रमात soyabean उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्यात येईल अशी घोषणा केली आहे. त्यामुळे आता सोयाबीनला भाव न मिळालेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. आचारसंहिता चालू असताना या घोषणा करता येत नसतानाही कृषी मंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. या योजनेला soyabean bhavantar yojna असे नाव देण्यात आले आहे. तसेच हे अनुदान 12 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल अशी माहिती कृषीमंत्र्यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत अधिकृत GR निघाल्यास आपणास लवकरात लवकर कळवण्यात येईल. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ही माहिती इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.